काय नाव आपलं, कुठून आलं?
मी राहुल सूर्यवंशी. कार्यक्रम जरी पिंपरी चिंचवडचा असला तरी आम्ही आलो पुणे सिटीतनं केवळ आणि केवळ भाऊसाहेब भोईर यांच्या प्रेमापोटी. पिंपरी चिंचवडच्या इतिहासामधील ही एकमेव व्यक्ती राजकारणातली जी रामकृष्ण मोरे आणि त्यांच्या काळातून आहे. आणि खास त्यांची ओळख म्हणलं ना की विलासराव म्हणजे दिवंगत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांची पुण्यातला तगडा खंद कार्यकर्ता कोणता भाऊसाहेब भोईर. आम्ही खास त्यांच्या प्रेमापोटी आलेलो आहोत.
भाऊसाहेबांनी अनेक वेळा उघडपणे सांगितले की त्यांना राजकारणात डावलण्यात आले, मात्र आज त्यांनी निर्धार केला की कोणत्याही परिस्थितीमध्ये चिंचवड विधानसभा लढवायची, पक्ष असो किंवा नसो, अपक्ष असले तरी ते लढवणार आहेत. कसं पाहता एकंदरीत त्याच्याकडे?
भाऊसाहेब भोईर यांचं कार्य एवढं मोठं आहे पिंपरी चिंचवडच्या इतिहासामध्ये, तर त्यांनी असं काही नाही की जुन्या राजकारणांपेक्षा त्यांचं स्वतःचं अस्तित्व मोठं असल्यामुळं ते कुठल्या पक्षात न थांबू अथवा अपक्ष थांबू, इथली जनता त्यांच्या कामावरती इतकी खुश आहे की त्यांना मला असं वाटत नाही की कुठल्या राजकीय पक्षाची गरज पडेल. त्यांचं काम लोकांच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पासून ते मोठ्या राजकीय पुढाऱ्यांपर्यंत त्यांचं काम खूप मोठं आहे. त्यामुळं मला असं वाटत नाही की ते कुठल्या राजकीय पक्षाकडे लढावे किंवा काय, फक्त त्यांनी घेतलेल्या निर्णयावर ठाम राहावं. लोकांना फक्त आता संधीचीच वाट बघून आहेत की भाऊसाहेब भोईर हे कधी उभे राहतात, आम्ही त्यांच्या पाठीशी कधी उभे राहतो. आणि इथल्या स्थानिक म्हणजे आम्ही जो सर्वे केला, जरी आम्ही पुण्यात राहत राहत असलो तरी आम्ही बऱ्यापैकी त्यांच्या भागातला सर्वे केलाय. लोक फक्त जशी आता सरकार बदलाची लोक वाट बघत असतात तसं फक्त त्यांना त्यांचं मत त्यांच्या मतपेटीतच उमटवायचं आहे, असे आम्ही बऱ्यापैकी सर्वे केलेला आहे.
दादा, आज निर्णय घेणारे भाऊसाहेब भोईर काय निर्णय घेतील हे तर कळेलच आपल्याला थोड्या वेळात, पण जो निर्णय घेतील त्याच्याशी तुम्ही सहमत असाल का? भाऊसाहेबांना तुमचा पाठिंबा कशा पद्धतीने असेल?
शंभर टक्के भाऊसाहेब भोईरांना आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. तळागाळातून सगळ्या लोकांचं मत आहे की त्यांना त्यांनी इलेक्शनला उभं राहिलं पाहिजे. वेळोवेळी त्यांना डावलण्यात आलं, ते खूप जुने कार्यकर्ते आहेत, ते नेते म्हणून कधी वावरले नाहीत. लोकांच्या जनमानसात त्यांचा घराघरामध्ये त्यांचं कार्य आहे, संबंध आहे सगळ्यांसंग, आणि लोकांची इच्छा आहे की त्यांनी इलेक्शनला उभं राहावं आणि त्यांना निवडून द्यावं. आता जे राजकारण बघतोय पिंपरी चिंचवडचं, की बाबा एका कुटुंबालाच फक्त संधी दिली जाते, पण एकाच घरामध्ये संधी असल्यामुळे कार्य किती होते, लोकांपर्यंत काम किती पोहोचतंय हे लोकांना दिसतंच आहे ना. आज कुठेतरी बदल घडण्याची गरज आहे आणि बदल घडण्यासाठी लोकांनीही मला वाटतं ह्या वर्षी हे इलेक्शन लोक स्वतःच्या हातामध्ये घेतील आणि भाऊसाहेबांना ते निवडून देतील.
जर भाऊसाहेब आपल्याला या निवडणुकीत दिसले तर काय त्यांच्या विजयाचं समीकरण असेल आणि जनतेने त्यांना का निवडून द्यावं, त्यांचं कार्य कशा पद्धतीने आहे?
त्यांचं कार्य आता ते नगरसेवक होते, आता त्यांच्याकडे कुठलं पद नव्हतं. जर तुम्ही त्यांच्या घरी जाताल तर बघताल त्यांच्या घरी दिवसभर लोकांची गर्दी असते काही नाही कामासाठी. आज ज्या व्यक्तीकडे कुठलंही पद नसताना नाट्य परिषदचे महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत ते, बाकीच्या कुठले राजकीय पद नसताना लोकांची कामं ते करतात. जर ते आमदार झाले तर लोकांचे शंभर टक्के ना दोनशे टक्के कामं त्यांच्याकडे होतील. शंभर टक्के शाश्वती लोकांना पण आहे, आम्हाला पण आहे.
दादा, काय वाटतंय, आज एल्गार करणार आहेत भाऊसाहेब भोईर, अपक्ष राहतील किंवा पक्ष जातील हे तर कळेलच आपल्याला, पण काय वाटतं आगामी ही जी दोन हजार चोवीस ची चिंचवड विधानसभा असणार आहे कशा पद्धतीने होईल? भाऊसाहेब भोईरनी ठामपणे निर्णय घेतला की काय झालं तरी मी लढवणार आहे, कसं वाटतं?
उलट असं म्हणेन की जरी कुठला पक्ष सोबत आला नाही तर भाऊसाहेबांनी अपक्ष जरी उभं राहिलं तरी जनता त्यांच्या पाठीशी राहणार आहे. कारण आमचा आणि भाऊसाहेबांचा जो परिचय आहे त्याच्यामध्ये आम्हाला त्यांचा स्वभाव माहिती आहे, त्यांची काम करण्याची पद्धत माहिती आहे आणि त्यांच्या स्थानिक भागामध्ये पण लोकांनी त्यांचा अनुभव घेतलाय. त्यामुळे आता जर भाऊसाहेब आमदारकीला थांबले आणि ना-, नागरिक त्याला प्रो-, प्रोत्साहन देणार आहे आणि शंभर टक्के विजय त्यांचाच होणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही पण बघताल की पिंपरी चिंचवडचा विकास कशा पद्धतीने होईल.
दादा, आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक वर्ष भाऊसाहेबांनी काम केले, त्यानंतर भाऊसाहेबांनी उघडपणे सांगितले मला वेळोवेळी डावलण्यात आलंय, आज ते निर्णय घेणार आहे, काय निर्णय घेतील, काय वाटतं तुम्हाला?
जो निर्णय घेतील तो योग्यच घेतील आणि त्यांच्या निर्णयाला आमचा पाठिंबा राहील.
सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना का निवडून द्यावं, काय कारण आहे?
कारण त्यांची कामं अं, सगळे जसे त्यांच्याकडं कामाची कामाची पद्धत त्यांची खूप वेगळी आहे प्रत्येकाच्या मध्ये, त्या ह्याने ते अं, त्यांना ते करून देऊ शकतो.
काय वाटतं आता निवडणुकीच्या रिंगणात आपल्याला भाऊसाहेब भोईर दिसणारच आहे, काय निकाल असेल?
शंभर टक्के भाऊसाहेब.